सोलापूर सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या एकशे चौसष्ट जणांवर दंडात्मक कारवाई. गुटखा व मावा खाऊन रस्त्यावर थुंकणाऱ्या नागरिकांवर कारवाईसाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार ॲक्शन मोडवर आले आहेत. चक्क रस्त्यावर उतरत पान टपऱ्यांची पाहणी करत दुकानदारांना मावा खाऊन थुंकलेला परिसर स्वच्छ करायला लावला. तीन दिवसात एकशे चौसष्ट जणांवर दंडात्मक कारवाई केली आहे. गुटखा व मावा खाणाऱ्या विरोधात महापालिका ॲक्शन मोडवर आली आहे. अतिरिक्त आयुक्तांनी घनकचरा विभागाच्या पथकासमवेत कारवाईसाठी रस्त्यावर उतरले. शहरातील विविध ठिकाणी पानटपऱ्यांची पाहणी केली. पाहणी करताना परिसर अस्वच्छ आढळून आल्याने त्या पानटपरी चालकास तंबी देत हातामध्ये खराटा घेऊन स्वच्छता करण्यास भाग पाडले आहे. मावा विक्री केलेल्या प्रकरणी दंडात्मक कारवाई केली. पार्क चौक, फॉरेस्ट, बुधवारपेठ, घरकुल, दहिटणे, शेळगी, गांधीनगर, जुना घरकुल, मुळेगाव रोड, भवानीपेठ, एम I D C, Neelamnagar, जुना कुंभारी नाका, आसरा चौक, विजापूर रोड, सेटलमेंट, इंद्रभवन, दत्तनगर, सात रस्ता, मौलाली चौक या ठिकाणी पाहणी करत सार्वजनिक ठिकाणी थुंकल्याप्रकरणी चव्वेचाळीस व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करत सहा हजार चारशे रुपयांचा दंड वसूल केला. तीन दिवसात एकशे चौसष्ट नागरिकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सफाई अधिकारी नागनाथ बिराजदार, अनिल चराटे, सर्व मुख्य आरोग्य निरीक्षक व आरोग्य निरीक्षक मोहिमेत सहभागी झाले होते.